नमस्कार, मी उर्मिला. माझ्या मराठी अन्नपूर्णा चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर बघा, आज आपण आहे ना रेशनच्या तांदळाचे वाफेवरचे पापड बघणार आहे. ते पण ताटावर कसे करतात ते एकदम कुरकुरीत तोंडात टाकताच विरघळणारे असे मस्त तांदळाचे पापड बनवणारे. तर त्यासाठी ना आपल्याला रेशनचा जुना तांदूळ लागणार आहे. तर या त्यासाठी ना मी इथं एक किलोला म्हणजे दोन किलो तांदूळ घेतला आहे. तर एक किलो चे वाफेवरचे करायचे आणि एक किलोचे खिशीचे पापड करायचे मला. तर त्यासाठी ना दोन किलो एकत्र तांदूळ घेतला आहे मी आणि नंतर पीठ आहे ना वेगवेगळं करणार आहे. तर बघा, मस्त आधी ना साफ करून घेतला तांदूळ, त्यानंतर आहे ना असं मस्त स्वच्छ धुवून घ्यायचा आहे तीन ते चार पाण्याने. असा चोळून चोळून जर धुतला ना तर बघा अशी घाण असते ना त्यावरती लागलेली, ती सर्व घाण निघून जाते आणि स्वच्छ असा तांदूळ आपल्याला भेटतो. तर तीन पाण्याने ना अशाच प्रकारचे ता आपण आहे ना तांदूळ धुवून काढायचे. तर बघा किती घाण आहे या पाण्यामध्ये, त्यामुळे ना आपण तीन पाण्यांना स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे.
आणि ना वाफेवरचे पापड करण्यासाठी ना जितका आपला जुना तांदूळ असला ना रेशनचा तितका चांगला असतो, तितके आपले छान असे पापड येतात, एकदम कुरकुरीत आणि छान पापड लागतात. तर बघा दोन ती तीन पाण्याने ना आपण हे पाणी स्वच्छ धुवून घेऊ. त्यानंतर आहे ना आता आपण मस्त असे स्वच्छ तांदूळ झाले बघा, आपल्या पाण्यातून आहे ना आपले तांदूळ पण दिसतात आणि तीन बोटं पा असे बुडेल इतकं पाणी टाकायचं आहे त्यामध्ये. तर बघा मी एवढं पाणी ठेवलं आहे आणि रात्रभर भिजत ठेवणार आहे. तर बघा दुसऱ्या दिवशी सकाळी ना पाणी असं अस येतं वरती, थोडंसं आहे ना असं फेस येतो पाण्यावरती. तर स्वच्छ असं धुवून घ्यायचे. परत मी एकच दिवस रात्री ना पाण्यात भिजत घातले आणि दुसऱ्या दिवशी ना लगेच दळून घ्यायचे, ते सॉरी धुवून आणि दळून आणायचे. तर आता पण आहे ना परत दोन तीन पाण्याने ना स्वच्छ असे तांदूळ आहे ना आपण धुवून घेणार आहे. कारण काय होतं, रात्रभर आपण पाण्यात भिजत घातलेले असतात आणि गरमीचे दिवस आहे, त्यामुळे ना वास येऊ शकतो आपल्या तांदळाचा. त्यामुळे ना स्वच्छ जेवढे धुवून घेतले ना तेवढे आपले पापड पण छान येतात आणि वास पण येत नाही पापडाचा किंवा तांदळाचा बी, आणि मस्त असे पापड पांढरं शुभ्र येतात. तर बघा आता आहे ना परत मी दोन ते तीन पाण्याने ना सकाळी हे तांदूळ धुते दुसऱ्या दिवशीचे. तर हे बघा तरी पण आहे ना घाण क कशी घाण येते, सफेद सफेद अशी फेस येतोय ना. तर आता आहे ना हे परत आहे ना त्याच्यामध्ये पाणी टाकते, म्हणजे तिसरं पाणी, आणि त्यानंतर आहे ना ह्या चाळणीमध्ये आपल्याला तांदूळ सर्व असे उपसून घ्यायचे, म्हणजे पाणी आहे ना ते गळून जाईल खाली, तांदूळ का जात नाही पण पाणी ना सर्व निथरून जाईल आणि तांदूळ आहे ना मस्त कोरडे राहतील. तर त्यासाठी ना चाळणीमध्ये आपण आहे ना तांदूळ निथरायला घ्यायचे. तर बघा सर्व तांदूळ आहे ना आता मी चाळणीमध्ये काढून घेते, म्हणजे पाणी सर्व निथरून जाईल. आणि काढून घेतल्यानंतर आहे ना तांदूळ पाच एक मिनिटांनी प पाणी आपण निथरायला ठेवू आणि त्यानंतर सुकायला टाकू. तर सर्व तांदूळ आहे ना आता मी काढून घेते हे चाळणीमध्ये.
हे काढून घेतल्यानंतर आहे ना पाच एक मिनटं आपण चाळणी तसेच ठेवू. पा सर्व पाणी निथरल्यानंतर आहे ना इथं सावलीमध्ये सुकत टाकायचे. तुम्ही फॅनखाली पण सुकत टाकू शकतात, पण मी आहे ना आमच्या घराच्या घरामध्ये ना पाठीमागं जागा आहे, तिथं काय फॅन वगैरे काही नाही, पण दरवाज्यातून आहे ना खूप सारी हवा येते, तिथं मी टाकलं आहे. तर मी ना पाच ते सहा तास आहे ना आता इथं सुकून देते चांगले, म्हणजे चांगले वाळतील आपले तांदूळ. तर ओले तांदूळ दळायचे नाही आहे, थोडे सुकूनच घ्यायचे, हाताला चिटकले नाही पाहिजेत. तर चार तास आहे ना आपण हे तांदूळ मस्त असे पातळ करून सुकत टाकू आणि त्यानंतर चांगले सुकले का मग गिरणीतून दळून आणायचे आणि दुसऱ्या दिवशी पापड करायचे. तर याची ना तीन दिवस प्रोसेस राहते या तांदळाचे पापड करायची. वाफेवरचे पापड जर करायचे म्हटले ना तर तीन दिवस जातात. एक दिवस तांदूळ भिजत टाकायचे, दुसऱ्या दिवशी वाळून घ्यायचे आणि तिसऱ्या दिवशी पापड करायचे. तर एवढे तीन दिवस लागतात या पापडांना. तेव्हा ते पापड आहे ना खूप छान असे होतात, टेस्टी होतात. तर त्याची पण काळजी घ्यावी लागते आपल्याला. तर असो चला आता हे पा तांदूळ आहे ना मी चार ते पाच तास आहे ना चांगले वाळून देते आणि त्यानंतर ना गिरणीमधून दळून आणते. तर आता हे असेच सुकत ठेवते. तर बघा हे बघा किती छान असे तांदूळ सुकले, तुम्हाला दिसतानाच दिसतात किती कोरडे तांदूळ झाले. तर आता हे तांदूळ आहे ना मी गिरणीमधून दळून आणते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी याचे पापड करू आपण मग.
तर आहे ना दुसऱ्या दिवशी सकाळी मी दळून आणले हे तांदूळ, त्याच दिवशी आणले सकाळी, पण दुसऱ्या दिवशी चाळून घेते. म्हणजे गिरणीमध्ये काही गहू बाजरी काही असेल ना तर ते चाळणीवरती राहील आणि म्हणजे पिठामध्ये आपल्या जाणार नाही. तर सर्व पीठ आहे ना हे चाळून घेते. तर त्यामधलं आहे ना अर्धा किलो पीठ घेतलं आहे मी आणि मीठ टाकून घेते. म्हणजे ना एक किलोचे पापड करायला मला जास्त वेळ लागेल ना, त्यामुळे ना अर्धा अर्धा किलोचे दोन दिवस करणार आहे. तर मीठ टा दोन चमचे मीठ टाकलं अर्धा किलो पिठाला आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून असं प्रकारचं आहे ना पीठ भिजवून घेतलं. आता हे पीठ आहे ना अर्धा तास आहे ना मी असंच झाकून ठेवणार आहे. अर्धा तास झाल्यानंतर आहे ना हे पीठ आपण तयार करायला घेऊ पापड.
आपल्याला ना तांदळाचे वाफेवरचे पापड करायचे, त्यासाठी मी अर्धा तास पूर्वी पीठ भिजत घातलं होतं. तर बघा असं पीठ भिजलं आहे आपलं आणि आता आपल्याला पापड करायचे, अर्धा तास झाला आहे. तर हे बघा अशा पद्धतीने रेष ओढून बघायची. तर आपलं हे पीठ जर पांगलं नाही ना तर समजून घ्यायचं का आपलं पीठ तयार झालं आहे पापडांसाठी. तर याच्यामध्ये मी मीठ टाकलं आहे आणि त्यासाठी काय काय साहित्य लागतं मी तुम्हाला दाखवते. तर सूप घेतलं आहे मी, माझ्याकडं सूप होतं ना म्हणून मग मी स्वच्छ धुवून सूप घेतलं आहे. तुमच्याकडं पाटी जर असली ना ती पण घेऊ शकतात. एक कॉटनचा रुमाल घेतला आहे, कारण ताट ओलं जर झालं ना ते कोरडं करून, म्हणजे पापड केल्यानंतर ताट ओलं होतंच, तर ते कोरडं करायचं आणि मग पापड टाकायचं त्याच्यात त्याच्यावरती. आणि इथं थंड पाणी घेतलं आहे, थंड पाणी आपल्याला भरपूर लागेल. त्यानंतर ताटं घेतले, दोन ताटं लागतील आपल्याला हे आणि पापड करण्यासाठी. आणि पापड काढण्यासाठी सुई लागेल आपल्याला, मेन म्हणजे सुईच आहे, तर सुई पण घेतली मी.
आणि हे बघा इथं आहे ना डिंकाचं पाणी करून घेतलंय. डिंकाचं पाणी करून जर घेतलं ना तर पापड खूप छान असा फुलतो, त्यासाठी मी इथं डिंकाचं पाणी पण करून घेतलंय. आणि इथं आहे ना पापड खार घेतलाय, तर याच्यामधला अर्धाच पापड खार टाकणार आहे मी, एक चमचा. एक चमचाच नाही टाकणार आहे, कारण जास्त पापड खार जर झाला ना ते हे पापड लाल होतात. आणि इथं खसखस घेतली, तर एवढं सामान घेतलंय तुम्हाला दुसरं, आणि तीळ घेतली आहे, तर एवढं सामान घेतलंय मी घेतली आहे. इथं आहे ना चुलीवरती पाणी गरम करायला ठेवलंय. बघा पाण्यामध्ये काहीच टाकलेलं नाहीये, पाणी चांगलं उकळू द्यायचं आहे आपल्याला. पापड खार, खसखस, हे बघा तीळ. आधी आपण हे सर्व कालून घेऊ, मिक्स करून घेऊ. आणि मीठ टाकलेलं आहे मी अगोदरच.
तर आता आपण आहे ना ह्यामध्ये डिंकाचं पाणी टाकू. डिंकाच्या पाण्याने ना पापड छान फुलतो आणि चव पण छान लागते, फक्त कलर थोडा बदलतो, पण आहे ना कल पापड खूप छान लागतो खायला, त्यामुळे डिंकाचं पाणी टाकलं आहे. तर बघा थोडंसं आहे ना चमच्याने आपण ताटावर टाकायचं आणि ताट आहे ना गोल गोल फिरवायचं, तर पापड पण बरोबर गोल होतो. तर थोडंसं पडलं ना साईडनं ते काढून टाकायचं. तर बघा अशा पद्धतीने ना आपण ताट गोल गोल फिरवत राहायचं आहे, म्हणजे आपला पापड पण गोल होतो. आणि थोडासा वाकडा बी आला तर काही हरकत नाही, तर पापड म्हणजे वाफवल्या जातो ना. तर बघा अशा पद्धतीने ना आपण गोल गोल असं मस्त हाताने ना फिरवत राहायचं ताट, त्यामुळे ना आपला पापड पण गोल गोल येतो आणि खूप छान पापड लागतात. वाफेवरचे पापड आणि खिशीचे पापडांमध्ये खूप सारा फरक आहे. खिशीच्या पापडांपेक्षा आहे ना वाफेवरचे पापड खूप छान लागतात, तोंडात टाकताच विरघळतात. तर पहिले सुरुवातीला मी एक पापड करून बघितला होता, तर बघा मस्त पापड झालाय, वाफावला पण छान. तर आता आहे ना याच्यावर पाणी टाकते आणि ह्या पापडांना मुळात म्हणजे पाणी भरपूर लागतं, जेवढं थंड पाणी टाकशाल ना तेवढा छान असा पापड फुल निघतो आपला. तर आता हे ताट केलेलं आहे ना, हे परत पाण्यावर असं पालथं मारायचं, तर बरोबर पाणी आपला पापड आहे ना पाण्यावरती वाफून जातो. आणि यातला आहे ना आता भरपूर असं पाणी टाकून आहे ना सुईनं आहे ना आपण हा पापड काढायचा. सुई आहे ना आ वरती करायची नाही आहे, खाली टेकून घ्यायची आहे. वरती जर केली ना तर पापडामध्ये घुसते ती आणि पापड चिरून जातो. त्यामुळे ना मी दाखव व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही सुईचं टोक करायचं आहे आणि आपला पापड आल्हाद काढून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये जरी तुम्ही हा पापड काढला ना तरी त्याला काहीच हरकत नाही, काहीच होत नाही पापडाला. तर बघा मस्त असा पापड झाला आहे आपला. तर आता दुसरा प पापड आपण करून घेऊ. तर बघा मस्त असा सुपावर टाकला. तुमच्याकडं टोपली असली ना, म्हणजे पाटी जर असली ना तर पाटीवर पण छान निघतो, पण माझ्याकडे नव्हती त्यामुळं मग मी सूप घेतलं. तर आता पापड काढल्यानंतर ताट ओलं होतं ना तर कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचं आणि परत आपण त्यावर पापड टाकायचा. आपला खालचा पापड तयार होईपर्यंत आहे ना वरचा पापड जो पाण्यावरती राहतो ना तो बरोबर होऊन जातो वाफेवरती. दोन ते तीन मिनटं लागतात पापड व्हायला, पण पापड आहे ना चांगला वाफून द्यायचा, नाही तर आहे ना पापड चिरू शकतो. आणि याच्यामध्ये ना सो पापड खार थोडा कमी टाकायचा. आणि हा हे पापड करताना आहे ना पापड आंबट ओले असले ना तेच पापड आहे ना काढून घ्यायचे, नाही तर आहे ना साडीवर चिटकतात ते, नाहीतर मग तुम्ही प्लॅस्टिकच्या कागदावर टाकले ना तर चालेल. तर हे बघा मस्त दुसरा पण पापड करून दाखवला आहे मी तुम्हाला. छान असा गोल गोल पापड करायचा आणि हात सारखा हात आहे ना फिरवत राहायचा, त्याने ना छान असा पापड होतो. तर बघा मस्त असा पापड झाला आहे आणि आरपार दिसतं, इतका छान आणि इतका पातळ पापड होतो. तर नक्की हे पापड आहे ना तुम्ही करून बघा. वेळ भरपूर लागतो या पापडांना, पण खायला एक नंबर लागतात. बघा दुसरा पण पापड आपला झाला आहे. तर आता हा पापड आहे ना परत आपण वाफवायसाठी ठेवून देऊ. तर फक्त तुम्हाला आहे ना वेळ जास्त लागतो ह्या पापडांना, नंतर बाकीचं काहीच नाही. खूप सोपे आणि खूप छान लागतात हे पापड. नक्की ही रेसिपी तुम्ही एकदा तरी ट्राय करून बघा. तर हे बघा दोन पापड मी तुम्हाला काढून दाखवले सुईना. तर अशा पद्धतीने तुम्ही पापड काढून बघायचे, खूप छान होतात हे आणि अजिबात फाटत नाही. मी तुम्हाला अगोदरचा पापड काढून आणि वरती करून दाखवला, अजिबात पापड फाटत नाही हा. हे बघा आपण प्लॅस्टिकच्या कागदावर करतो ना ते पापड जरी वरती केले तर खाली पडून जातात, पण ह्या पापडांना तसं काहीच नाही. तर आता सूप भरलंय, सूप भरल्यानंतर आहे ना मी साडीवर टाकून घेते हे पापड. खाटावर आहे ना साडी टाकली आहे आणि त्यावरती पापड टाकते आणि साडीवर पापड टाकलेलं आहे ना तर दुसरं सूप भरेपर्यंत आहे ना आपले हे पहिले पापड आहे ना ते सुकून जातात, त्याला आहे ना लगेच पलटी द्यायची, नाहीतर आहे ना मग ते पापड पातळ राहते ना साडीला चिटकून जाते, मग पाणी मारून आणि पापड काढावं लागतात. त्यापेक्षा आहे ना आपण थोडक्यात थोडकं पापड काढून घेतले ना, म्हणजे असे पलटी केले ना तेवढंच चांगलं राहतं. तर बघा एवढे पापड झाले, म्हणजे माझे दोन सूप भरले तर एवढे पापड झाले दोन सूपाचे. आणि सकाळी लवकर करायला बी लागली होती ना मी, त्यामुळं उन्हाच्या अगोदर.
तर बघा आपले पापड करता करता पापड पण वाळले काही. हे बघा इथं करताय, इथं लगेच वाळले पण. तुम्हाला दाखवते मस्त असं. हे बघा आप माझा हात पण दिसतोय त्यामध्ये, इतके पातळ आणि इतके छान पापड झाले. इथं माझ्याकडून सुई गेली होती आतमध्ये. तर हे बघा मस्त असे पापड वाळले. आता आहे ना अजून त्याला वाळू देते दिवसभर. हे बघा, पण लक्षात ठेवा पापड आहे ना थोडे सुकले का लगेच पलटी करायची, नाही तर खाली चिटकून जातात.
तर बघा संध्याकाळ झाली आहे, तर सर्व पापड मस्त असे छान वाळले आहे. तर अर्धा किलो पिठाचेच पापड केले मी, अर्धा किलोचे उद्या करणार आहे. भरपूर वेळ लागतो ना त्यामुळे ना अर्धा किलोचे एक दिवस म्हणजे दोन दिवस करणार आहे, एक किलोचे अर्धा अर्धा किलोचे. तर बघा एवढे टोपलीभर पापड झाले अर्धा किलोचे.
वेळ कुठं नाही फक्त.
वेळही लागतो ना त्याला, त्यामुळं मग मी अर्धा किलोचेच केले होते.
म्हणजे वेळ लागतो, बाकी काहीच नाही.
तर एवढे पापड झाले अर्धा किलोचे. तर आता मी तुम्हाला तळून पण दाखवते हे पापड किती फुलतात ते. फक्त थोडासा कलर बदलतो डिंकाना, पण खायला एक नंबर लागतात. तर काही हरकत नाही, कारण चवीला छान लागतात ना. तर बघा आता आहे ना मी कढईमध्ये तुम्हाला ते
पापड आहे ना तळून दाखवते. कढई कमी पडते इतका छान पापड फुलतो आणि खायला पण खूप छान लागतात, एकदम तोंडात टाकताच विरघळतात, खूप भारी पापड लागतात. नक्की ही रेसिपी ना तुम्ही ट्राय करून बघा आणि आवडल्यास मला सांगा की ही रेसिपी कशी झाली कमेंट बॉक्समध्ये. तर बघा मी तुम्हाला आहे ना चुरून पण दाखवते. परत मी जे जेवढे पापड तळले होते ना तेवढे पटापट मुलं घेऊन गेली. परत मी आता डबल तळून दाखवते तुम्हाला. तर असं चला व्हिडिओची एंडिंग आहे ना इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
आणि ना.
तुम्ही नक्की हे पापड आहे ना करून बघा, तळून बघा. तर बघा मस्त असे कुरकुरीत एकदम क्रिस्पी असे आपले पापड तयार झाले. हे बघा.